हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पनीरची भाजी बनवते. हे बघा, मी ते 5-6 कांदे घेतलेत, चांगले असे छोटे छोटे होते म्हणून मी जास्तच घेतलेत. हे आपल्याला चांगलं तेल घालून चांगलं त्यांना हे करायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं, चांगलं तेल घालायचं. त्यांना एकदम लाल करायचं नाही, आपल्याला मऊ होईपर्यंत आपल्याला त्याला हे करायचं, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला जास्त त्यांना शिजवावं लागत नाही. कांद्यामध्ये मी इथे 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडं आलं घेतलेलं आहे आणि आपल्याला चांगलं चांगलं हे करून द्यायचं, शिजवून द्यायचं. कांदा चांगला लाल झालेला आहे. आता मी याच्यामध्ये 5-6 काजूचे तुकडे घेतलेले आहेत, ते पण आपल्याला चांगले करून घ्यायचे. काजू घातल्यानंतर चांगली चव पण येते, ग्रेव्ही पण दाट होते. आता मी 2 टोमॅटो घेतले, ते 2 टोमॅटो घालते. आपल्याला हे सगळं एकत्रच करायचं आहे आणि एकत्रच मिक्सरला लावायचं आहे. टोमॅटो चांगले मऊ झाले पाहिजे. मग टोमॅटो मऊ व्हावं म्हणून थोडंसं मीठ टाकते. त्याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. याच्यावर झाकण ठेवते. 2 मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचे. हे टोमॅटो आतल्यात शिजून जाईल आणि मिक्सरला बारीक होईल. टोमॅटो आता मऊ झालेला आहे. मी आता हे गॅस बंद करते आणि थंड व्हायला देते आणि ग्रेव्ही मिक्सरला लावून घेते. थंड झाले की ग्रेव्ही मिक्सरला लावते. आता अशी मस्त ग्रेव्ही मी मिक्सरला लावून घेतलेली आहे, एकदम फाईन ग्रेव्ही केलेली आहे. आता मी पॅन गरम करत ठेवला, याच्यात मी तेल टाकते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तेल टाका, आणि काजू घातल्यामुळे तेल याला पण भाजीला पण तेल सुटतं काजूमुळे, तरी पण भाजीला तेल लागतंच. मी तेल टाकले.
तर आपल्याला लगेच असा मसाला, तेल एकदम गरम झालं तर आपला मसाला अंगावर उडेल, म्हणून आपण लगेचच मसाला घालूया. हे बघा, असं उडतं, म्हणून आपण एकदम तेल गरम, जास्त गरम करायचं आहे आधीच मसाला घालायचा. आपण हे भांडं नंतर धुवून घेऊया. मस्तपैकी अशी ग्रेव्ही आपल्याला त्यामध्ये तेलामध्ये भाजून घ्यायची. तर मस्त अशी 5 ते 6 मिनटं हिला तेल सुटेपर्यंत चांगलं असं भाजून घ्यायचं. हिचं पूर्ण कच्चेपणा निघून गेला पाहिजे. सारखं हलवत राहायचं, ते कुठेच ग्रेव्ही खाली लागता कामा नये. सारखं असंच हलवत राहायचं. आपल्याला ग्रेव्ही आता आपली चांगली बाजूने तेल सोडायला लागलेली आहे. आपण आता त्याच्यात सुके मसाले घालूया. मी हळद घातली आणि हा माझा घरगुती मसाला आहे, म्हणून मी दुसरे मसाले धनिया पावडर वगैरे असं वापरणार नाही. आपल्या आवडीप्रमाणे असे मसाले घालायचे. आणि माझ्याकडे हा पनीर मसाला आहे, तो मी घालते. पनीर मसाला नसेल तर किचन किंग मसाला घालायचा, तो पण छान वाटतो. आपले सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. मस्त. तर मी ते कसुरी मेथी टाकते, एकदमच छान सुगंध येतो. थोडीशी कसुरी मेथी टाकली. तर मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते. आपण हे भांडं धुवून, मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकते. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तेवढी आपण करायची, म्हणजे जास्तच म्हणजे आपल्याला आपल्या जेवढे आपले माणसं असतील तेवढी, घट्ट पाहिजे तर घट्ट, पातळ पाहिजे तर पातळ, त्याच्यावर आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आहे. बघू आता एवढंच पाणी घेऊन पाहिजे तर आपण वाढवू शकतो.
मस्त असा सुगंध आलेला आहे. आपल्याला सगळ्या बाजूने अशी काढून घेऊया. अजून मी थोडंसं पाणी टाकते. मला एकदम घट्ट ग्रेव्ही नको आहे, आपल्याला जशी पाहिजे तशी घट्ट पातळ. बस. आता आपल्याला याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवायचे. बघा, ती ग्रेव्हीला मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे आणि एकदम छान अशी ग्रेव्ही झालेली आहे. जर तुम्हाला अशी घट्ट वाटली ग्रेव्ही नंतर तर तुम्ही थोडंसं गरम पाणी करून तुम्ही ग्रेव्ही वाढवू शकता, पण त्याला गरम पाणीच करायचं, कारण की ही आता घट्टच होणार. तर आपल्याला याच्यामध्ये पनीर टाकायचं आहे. पनीर टाकल्यानंतर जास्त आपल्याला उकळवायची नाही, नाहीतर पनीर चिवी होऊन जातो, चिवट होतो. कोणाला पनीर फ्राय करून टाकायचं असेल त्यांनी फ्राय करून टाका, नाहीतर असाच टाकला तरी चालतो. मी 250 ग्रॅम हा पनीर घेतलेला आहे. तर मी तो पनीर याच्यामध्ये सोडते. समस्त याच्यामध्ये सोडायचं आहे. एक गोष्ट मी मीठ टाकायला विसरली, आधीच ग्रेव्हीमध्ये टाकायला पाहिजे होता, पण काय हरकत नाही, मी आता वरून टाकते. पीठ बेताचंच टाकायचं, पनीर थोडंसं ना असं खारट असतं. मस्त अशी पनीरची भाजी झालेली आहे. वरून आपल्याला कोथिंबीर टाकायची आणि 2 मिनिटंच आपल्याला अगदी शिजवायचंच नाही, अगदी 2 मिनिटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत मी मिठाचा हात धुवून येते. हे बघा, याला चांगली अशी उकळी आलेली आहे. पनीरला 2 ते 3 मिनिटाच्या वर असं जास्त शिजवायचं नाही. चला, कशी वाटली माझी पनीरची भाजी मला सांगा कमेंटमध्ये. आणि नवीन चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असेच पुढचे व्हिडिओ बघत बसा छोटे छोटे किचनमधले. तर मी गॅस बंद करते. आपल्याला आपली भाजी शिजलेली आहे चांगली अशी मस्त अशी. तुम्हाला असं जाड, ही महत्त्वाची टिप्स आहे, जाड तुम्हाला अशी पनीर बाबा हे जाड ग्रेव्ही वाटते तर गरम पाणीच घाला, थंड पाण्याने आपल्या भाजीची चव बिघडू शकते. तर मी झाकण ठेवते आणि गॅस बंद करते, कारण मला जास्त पनीर 2 ते 3 मिनिटाच्या वर शिजवायचं नाही. चला, बाय बाय.